माझी वसुंधरा सहा पॉईंट झिरो अभियानाने चिंचवे गावाची पर्यावरणपूरक चळवळ बळकट. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा शून्य सहा पॉईंट झिरो या पर्यावरण संवर्धन अभियानामुळे चिंचवे गावात हरित चळवळ वेगाने रुजत आहे. पंचमहाभूत भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश यांचा समतोल राखून स्वच्छ, निरोगी आणि पर्यावरणपूरक वातावरण निर्माण करायचे हे या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आहे. चिंचवे ग्रामपंचायतीतर्फे या उक- उपक्रमांना नवसंजीवनी मिळत आहे. ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागामुळे स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिक मुक्ती यासारखे उपक्रम प्रभावीपणे राबविले जात आहेत. विशेष म्हणजे प्रत्येक घरात कचरा कुंड्या वाटप करून स्वच्छतेची नवी शिस्त निर्माण करण्यात आली आहे, ज्यामुळे गाव स्वच्छ आणि कचरामुक्त राहण्यास मोठी मदत होईल. नाशिक जिल्ह्यातील चिंचवे गावाने माझी वसुंधरा सहा पॉईंट झिरो अभियानात वृक्षारोपण, जलसंधारण तसेच परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. या उपक्रमामुळे ही सरकारी योजना केवळ प्रशासनापुरती मर्यादित न राहता लोक चळवळीत रूपांतरित होत आहे, जी भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ, हिरवेगार आणि प्रदूषणमुक्त वातावरण निर्माण करण्यास हातभार लावणार आहे. या संदर्भात गुरुवार पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता म्हणजे गावातील आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या गवतावर फवारणी करण्यात आली. या कार्यक्रमात ग्रामपंचायतीचे सरपंच वैशाली पवार, उपसरपंच उज्ज्वला गांगुर्डे, ग्रामविकास अधिकारी वासंती पाटील तसेच नानाजी मोरे, रिंकूदादा पवार, गणेश गांगुर्डे, जीभाऊ कदम उपस्थित होते. सोसायटीच्या माध्यमातून chairman Satish Pawar, vice chairman Leelatai Kadam, सदस्य वैजताताई गायकवाड, अलकाताई सोनवणे यांचा सहभाग लाभला. यावेळी प्रतिष्ठित व्यक्ती केदा बनाजी पगारे, केदा पवार, यशवंत मोरे, प्रकाश पवार, ग्रामपंचायत कर्मचारी सागर पवार, सुनील पगारे, सायली शिरुडे, कृष्णा जाधव, बाजीराव महारू पवार सह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी परिसरातील गवतावर धुरणी करून स्वच्छता सुनिश्चित करण्यात आली. तसेच गावातील नागरिकांना पर्यावरण संवर्धनाबाबत जागरूक करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उपक्रमामुळे माझी वसुंधरा सहा पॉईंट झिरो अंतर्गत चिंचवे गाव ही लोकचळवळीवर आधारित हरित चळवळ निर्माण करणारे आदर्श गाव म्हणून पुढे येत आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.